सर, बिझनेस ग्रो करण्यासाठी बिझनेसमॅनकडे कुठले स्किल्स असावे?
बिझनेसमॅनकडे कुठले स्किल असेल असं एक स्पेसिफिक स्किल नाही की ज्याने बिझनेस ग्रो होईल. मल्टिपल स्किल्स असतात ज्याने बिझनेस ग्रो होतो. बिझनेसमॅनची क्वालिटीज तिथे दिसतात आणि त्या प्रत्येक व्यावसायिकामध्ये त्यातले मॅक्सिमम स्किल सेट असले पाहिजे. तर सगळ्यात सुरुवात होते, आधी सुरुवात होते ती असते विजनरी थिंकिंग, म्हणजे याला मराठीत आपण दूरदृष्टी म्हणतो. व्यवसायामध्ये कुठे न्यायचा आहे तुमचा व्यवसाय आणि कधी काय करायचं याची पूर्णपणे स्पष्ट कल्पना असणे म्हणजे दूरदृष्टी. दुसरं असतं की तुमचं थिंकिंग, डिसिजन मेकिंग. डिसिजन मेकिंगचं काय की तुमची निर्णय क्षमता, योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची क्षमता बिझनेसमॅनकडे असली पाहिजे. तिसरं आहे पेशन्स. अडीअडचणीवर मात करताना, ऑर्डर मिळवताना तुम्हाला खूप पेशन्स ठेवावे लागतात आणि बरेचसे इश्यू हाताळतानाही तुम्हाला पेशन्स लागतात, तर पेशन्स ऑल्सो इम्पॉर्टंट. चौथं आहे जोखीम घेण्याची क्षमता, म्हणजे रिस्क टेकिंग ॲबिलिटी. तर विचारपूर्वक जोखीम घेणे म्हणजे विचारपूर्वक जोखीम घेण्याची जी वृत्ती असते ती महत्वाची असते. ते झाल्यानंतर लिडरशिप क्वालिटी असते किंवा नेतृत्व गुण असतो. तर नेतृत्व गुण म्हणजे काय की तुमची टीम आहे, टीम तुमच्यासोबत काम करते, तर त्या टीमला प्रेरित ठेवून योग्य मार्गदर्शन करून तुमचं आउटपुट काढणे किंवा त्यांना सोबत घेऊन चालणे, तर ही लिडरशिप क्वालिटी फार महत्वाची. तर हे पहिले सहा महत्वाचे गुण आहेत की जे बिझनेसमॅनकडे मस्ट आहे.
या सहा पॉइंट व्यतिरिक्त अजून तुम्ही काय सांगाल?
या सहा पॉईंट व्यतिरिक्त आणखी बरेचसे स्किल सेट्स असतात जे बिझनेसमॅनकडे गरजेचे आहेत. त्याच्यामध्ये आहे कम्युनिकेशन स्किल. कम्युनिकेशन म्हणजे काय की तुम्ही तुमचे ग्राहक असेल, तुमचे कर्मचारी असतील, तुमचे भागीदार असतील, यांच्याशी जे कम्युनिकेशन करताय ते अतिशय स्पष्ट असावे, अतिशय ट्रान्सपरंट असावे, हे महत्वाचे. त्यांच्याशी जो संवाद होतो तो फार महत्वाचा असतो. हे कम्युनिकेशन स्किल झालं. प्रॉब्लेम सॉल्व्हिंग ॲबिलिटी जी असते किंवा प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, तुम्हाला ज्यावेळेस प्रॉब्लेम्स येतात, वेगवेगळे प्रॉब्लेम्स येतात, वेगवेगळ्या ठिकाणी येतात, वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये येतात, तर त्या प्रॉब्लेमवरती सोल्युशन काढण्याची किंवा आव्हानांना संधीमध्ये बदलण्याची क्षमता, याला प्रॉब्लेम सॉल्व्हिंग ॲबिलिटी म्हणतात. आणखी महत्वाचं आहे, आता आव्हानं आले तर तुम्हाला फायनान्शियल पण आव्हान येऊ शकतात, तर फायनान्शियल डिसिप्लिन, तर हे पण उत्पन्न आणि खर्च याचा याचा तुम्ही व्यवस्थित आराखडा ठेवला पाहिजे किंवा याचं व्यवस्थित मॅनेजमेंट केलं पाहिजे आणि ते मॅनेजमेंट तुमच्यासाठी फार महत्वाचं आहे. कारण याचं जर व्यवस्थापन बिघडलं, इन्कम आणि आउटगोईंगचं किंवा खर्च आणि जमा आणि खर्चाचं जर बिघडलं तर तिथे तुम्हाला बिझनेसला जर्क येऊ शकतो. आणि याच्याही पलीकडे आणखी एक महत्वाचं आहे की तुम्हाला लर्निंग मोडमध्ये राहिलं पाहिजे, सतत शिकत राहिलं पाहिजे. बिझनेसमॅन हा सतत शिकला पाहिजे. जे जे काही मार्केटमध्ये ट्रेंड येत आहे, बाजारपेठेत काय नवीन येते, नव्या गोष्टी काय येत आहेत, नवीन मार्केट कुठे डेव्हलप होतोय, संधी काय आहेत, नवीन मॅन्युफॅक्चरिंगच्या संधी, नवीन सर्व्हिस सेक्टरच्या संधी, हे तुमच्या बिझनेसच्या रिलेटेडच नाही तर ओपन मार्केटमध्ये तुम्ही हे सगळं लर्निंग मोडमध्ये जर राहिला, आता समजा मॅन्युफॅक्चरिंग कंपनी, तर त्यांना ए आयचा काय वापर आहे, तसं तर असं होऊ शकतं की ए आय हे I T इंडस्ट्रीसाठीच आहे, I T इंडस्ट्रीचेच लोक त्यात एक्सपर्ट असू शकतात, बट असं नाही की ए I ही की मॅन्युफॅक्चरिंगवाले वापरू शकतो, सर्व्हिसवाले, जगातला कुठलाही बिझनेस ए आय वापरू शकतो. म्हणजे काय की हे लर्निंग मोड आहे. हा लर्निंग मोड जर बिझनेसमॅनकडे असेल ना, त्याला ते अडॉप्ट करायला ते फार इझी जातं. तर हे आणखी तुला मी चार एक्सटेंडेड पॉईंट सांगितले.
सर, हे दहा पॉईंट अगदी छान झालेत, पण ह्याच्या व्यतिरिक्त टाइम अँड ग्रोथ फॅक्टर ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल का?
येस, टाइम आणि ग्रोथ फॅक्टरमध्ये सगळ्यात पहिले की टाइम मॅनेजमेंट, वेळेचं योग्य नियोजन करणे आणि वेळेचा सर्वोत्तम वापर करणे, हे टाइम मॅनेजमेंट फार महत्वाचं आहे. बरेचसे बिझनेसमॅन काय असतं की ते वेळ मॅनेज करायला किंवा टाइम मॅनेज करायला चुकतात, फसतात. म्हणजे दोन दोन तास मिटिंगला उशिरा जाणे असेल किंवा एम्प्लॉईला दिलेल्या कमिट कमिटमेंट असतील किंवा कस्टमरला दिलेल्या कमिटमेंट असतील की आम्ही एक महिन्यात दोन महिन्यात डिलिव्हर करू आणि ती ती ते डिलिव्हरी ते डेट वगैरे होत नाही. तर टाइम मॅनेजमेंट हा बिझनेसमध्ये फार महत्वाचा ग्रोथ फॅक्टर आहे. याच्या पलीकडे आणखी महत्वाचं काय की तुमची इंटिग्रिटी, म्हणजे तुमचा प्रामाणिकपणा आणि तुमची विश्वासार्हता, तर हेही तुमच्या बिझनेसमध्ये तुमच्या म्हणजे ग्रोईंग ग्रोथ फॅक्टरमध्ये इम्पॉर्टंट पार्ट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय की बिझनेसमॅनला बिझनेस वाढीसाठी रिलेशन बिल्ड करणे असते. म्हणजे याला आपण म्हणू शकतो की नेटवर्किंग स्किल, अर्थात याला रिलेशन डेव्हलपमेंट स्किल पण म्हणू शकतात, पण बिझनेस लँग्वेजमध्ये जर बोलायचं झालं तर याला नेटवर्किंग स्किल म्हणता येईल. व्यवसाय वाढीसाठी, तुमच्या बिझनेसच्या ग्रोथसाठी तुम्ही वेगवेगळ्या लोकांसोबत चांगले रिलेशन बिल्ड केले पाहिजे. म्हणजे ते तुमचे एम्प्लॉई असू शकतात, ते तुमचे कस्टमर असू शकतात, ते तुमचे सप्लायर असू शकतात, कोणी पण असू शकतात. तुमच्या बिझनेसमध्ये तुमच्यासोबत काम करणाऱ्या लोकांशी किंवा नवीन लोकांशी तुमचे व्यवस्थित रिलेशन बिल्ड झाले पाहिजे. तर हे मी आता जवळजवळ तुला तेरा पॉईंट सांगितले. हे तेरा पॉईंट ज्या बिझनेसमॅनकडे त्याचा बिझनेस कधीही फेल होऊ शकत नाही आणि त्याच्या बिझनेस ग्रोथला कुणीही अडवू शकत नाही.